सात जानेवारीला कर्जतच्या पोलीस ग्राउंडवर ऐतिहासिक सभेच्या रूपाने होणार आहे.
आदिवासी भागामध्ये नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न बिकट होताना दिसून येत आहे. खांडस भागात सुद्धा अनेकदा लोकांना पाण्यासाठी पायपीट करावी लागते. खांडस, नांदगाव या भागामध्ये पाण्याची कमतरता असल्यामुळं नागरिकांना अनेक वर्षांपासून पाण्याचा प्रश्न कुणीही सोडवत नाही, त्यांना दिसून येत नाहीये. मात्र सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan लवकरच खांडस भागामध्ये एक धरण मंजूर करण्याचा निर्णय घेणार आहेत. यासाठी भाजप नेते Kiran Thakare प्रयत्नशील आहेत. भाजप नेते Kiran Thakare या भागात धरण व्हावं यासाठी पाठपुरावा करणार आहेत. या भागात पाण्याचे दुर्भिक्ष असून सदर पाणी प्रश्न निकाली काढण्याची भाषणात मागणी केली. यावर मनोगत व्यक्त करताना मंत्री Ravindra Chavan यांनी मी मे महिन्यापर्यंत सदरहू प्रश्न निकाली कसा निघेल यासाठी आवश्यक ती कारवाई करा अशी उद्याच अधिकाऱ्यांना सूचना देतो असं जाहीर आश्वासन दिलंय. त्यामुळे Ravindra Chavan यांच्यामुळे खांडस परिसरामध्ये एक धरण झाल्यास त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात विकास होऊ शकतो. अनेकांचे फार्म हाऊस असल्यामुळं, अनेकांच्या जागा असल्यामुळं त्या भागात पाणी नसल्यानं प्रश्न निर्माण झाला होता. परंतु धरण निर्माण झाल्यास अनेकांचे प्रश्न सुटणार आहेत. VikasNama, कर्जत.